लाज वाटते का तुला? इथं पोटात कावळ वरडायला लागलेत माझ्या.
मग मी काय करू?
काय करू मग? भाकरी कोणी करायच्या?
करा तुमच्या हाताने आणि खा करून.
मी?
मग
आणि तुला कशाला सून करून आणली म्या?
कशाला करू आणि म्हणजे मोल करी नाही काय मी?
लोक लोक म्हणतो तुझं तुझीच तरुणी पावर सगळी, तुझ्याच सगळी भाषा ऐकून घ्यायची, त्यासाठी नाही पोराचं लग्न केलं म्या.
मग काय मी मोल करी नाही?
मग कोण आहे तू? ते आपलं मोल करीन नाही, पण सूनबाई नाही का तू? तू काम आहे ती भाकरी करणं.
हा का?
मग
म्हणजे तुम्ही नुसते भाकरी तोडायला येतोय आणि ते काय करतात?
आता तिचं दुखत आहे.
हा का? बायकोचं दुखत आहे मग तुम्ही करायचं.
अरे वा रे वा, ते चांगला तोरा आहे तुझा. हा, तवा तर लय गुलू गुलू बोलायची, मामनजी मामनजी मी चांगलं सांभाळेन तुम्हाला, लय लेकाला बी जीव लावेन तुमच्या. आता तुझीच पावर चालली सगळी. हा, तुला काय वाटलं?
म्हणजे मग मोल करीत आणायची ना, सून काय आणायची घरात? मोल करीत आणायची एखादी.
अगं मोल करीन बी आणीन, पण तुला सून म्हणून आणलंय ना. अशी नाक तोड्यावानी का थया थया नाचती?
हा मग
जरा नीट राहावा जरा, नुसतं नखराच करायचं कळतं काय? ही शिकवलं काय बापाने तुला?
हा मग शिकवलं
हा, आणि उलट बोलायला बी शिकवलंय काय
ते शिकवा नाही लागत, ती मनानेच बोलता येते.
तुला? काहीच कसं वाटत नसल? काळीज आहे का नाही तुला?
काय
अरे सासरा उपाशी, त्याला भाकरी करावात द्यावात वाढावात, काय कळतं का नाही तुला?
काय वाढावा काय करावा? तिकडं टोपलंय, तिकडं मी धरून नाही बसले, टोपलं इकडे घेऊन नाही बसले. किचन वाटा तिथंच आहे.
टोपलं काय डोक्यावर घेऊ का आता? पालथ याचं मोकळं टोपलं.
रात्रीचं शिळा फिळा असं ती खायचं तुकडे.
कमाल झाली तुझ्या पुढं. ती बसली तिकडे दुखणं घेऊन, तू ही अशी नखरा करत नसतं, ही फोनच्या नादी लागत बसली. आणि मी जाऊ का कटोरा घेऊन जाऊ भीक मागू का शेजाऱ्या पाजाऱ्याला द्या तुकडा म्हणून?
मागा बरं तिथं जाऊन जरा मला बी आणा एखादी चपाती.
तुझ्या नादी लागणं म्हणजे ना गाढवपणा आहे निव्वळ.
मग काय नाद लागता?
येऊ दे पोराला, त्याला चांगले तुझ्या झिंज्याच उपटायला लावतो का नाही बघ. हा, तुला काय वाटलं?
<laughs> उठायला जा. निघा.
तो नखरा आई बापाकडे दाखवायचा, इथं नाही मला दाखवायचा.
हा, जा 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 जा. बघा तिकडे बघा काय आहे, पडलं पिडलं असेल तर. जा.
मलाच उलटे बोलत आहे.
हा जा.